शिवसेना जिल्हा समन्वयक प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी भीमाशंकर ते तळेघर रस्त्यावरील खड्डे बुजवल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम तसेच राज्य महामार्ग विभागाचे अभिनंदन केले आहे. तसेच मंचर ते भीमाशंकर रस्त्यावरील संपूर्ण खड्डे बुजवण्याचे त्यांनी यावेळी आवाहनही केले आहे.
मी प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट, शिवसेना महिला आघाडी पुणे जिल्हा समन्वयक. आज आपल्या आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं हे महत्त्वाचं तीर्थस्थान आणि त्या तीर्थस्थानाला असंख्य ठिकाणाहून म भेटी देण्यासाठी पर्यटक येत असतात आणि स्थानिक आपल्या तालुक्यातील लोक आता श्रावण मासानिमित्त भीमाशंकरला नेहमी ये जा करत असतात आणि ह्याच भीमाशंकरला जाण्यासाठी आपल्या स्थानिक पातळीवरील काही सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे काही लोकप्रतिनिधींनी निवेदनं सार्वजनिक बांधकाम विभागाला दि देण्यात आली होती आणि रस्त्यांचं जे पावसामुळे रस्त्यामध्ये पडलेले खड्डे आणि त्यामुळे होणारे अपघात किंवा भीमाशंकरकडे जाण्यासाठी होणारा त्रास यासाठी या सामान्य सामाजिक कार्यकर्त्यांच्या निवेदनांना मान देऊन आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ आता भीमाशंकर ते तळेघरपर्यंत रस्ते बुजवण्याचं काम आता चालू केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता मध्यंतरी या आठ दिवसा आठ पंधरा दिवसामध्ये एक पळसटिकाला ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याचप्रमाणे घोडेगावच्या पलीकडेही दोन मुलांना आपला जीव गमवावा लागला. त्याचप्रमाणे आता दोन दिवसापूर्वी निघोटवाडी फाट्यावर आमचे आढळराव म्हणून कुटुंबातील एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला. आता हे जे तळेगाव तळेघरपर्यंत जे रस्ते ब बुजवण्याचं काम चालू आहे, त्याचप्रमाणे भीमाशंकरपासून तळेघरपर्यंतच तेवढं काम न होता पूर्णपणे मंचरपर्यंत ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांचं खड्ड्या खड्डे बुजवण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने करावं त्या ब आणि हे काम चा चालू केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं त्यांना धन्यवाद पण देते. आणि जे रस्ते महामंडळाचे अधिकारी आहेत यांनी लक्ष घालून लक्षपूर्वक मंचरपर्यंत सर्व रस्त्यावरचे खड्डे बुजवावेत आणि कुठंतरी एक हे धोकादायक वळणं असतील तिथे खड्डे आहेत किंवा धोकादायक या खड्ड्यांमुळे होणारे अपघात यांचाही थोडाफार विचार व्हावा आणि भीमाशंकरला जाण्यासाठी प पर्यटक म्हणा किंवा भाविक भक्तांसाठी ही सोयीस्कर हा व्यवस्थ व्यवस्थित रस्ता व्हावा अशीच अपेक्षा मी माझ्या शिवसेना परिवाराकडून मागते.